सार्थ श्री दासबोध दशक विसावा समास सातवा आत्मा निरूपण. श्रीराम अनुर्वाच समाधान झाले ते पाहिजे बोलिले, बोलिल्यासाठी समाधान गेले हे तो घडेना. काही सांडावे लागत नाही, काही मांडावे लागत नाही, एक विचार शोधून पाही म्हणजे कळे. मुख्य काशी विश्वेश्वर श्वेतवंद रामेश्वर मल्लिकार्जुन भीमाशंकर गुणात्मयाचे. जैसी मुख्य बारा लिंगे या वेगळी अनंत लिंगे, प्रचित जाणिजेत जगे गुणात्मयाचे. भूमंडळी अनंत शक्ती नाना साक्षात्कार चमत्कार होती, नाना देवांच्या सामर्थ्यमूर्ती गुणात्मयाचे. नाना सिद्धांची सामर्थ्ये नाना मंत्रांची सामर्थ्ये, नाना मोहरे वल्लीत सामर्थ्ये गुणात्मयाचे. नाना तीर्थांची सामर्थ्ये नाना क्षेत्रांची सामर्थ्ये, नाना भूमंडळी सामर्थ्ये गुणात्मयाचे. जितुके काही उत्तम गुण तितुके आत्मयाचे लक्षण, बरे वाईट तितुके जाण आत्म्याच करिता. शुद्ध आत्मा उत्तम गुणी सबळ आत्मा अवलक्षणी, बरी वाईट अवघी करणी आत्मयाची. नाना साभिमान धरणे नाना प्रतिसृष्टी करणे, नाना श्रापी शाप लक्षणे आत्मयाचे. पिंडाचा बरा शोध घ्यावा, तत्वांचा पिंड शोधावा, तत्वे शोधिता पिंडा घवा कळोयेत. जड देह भूतांचा चंचळ गुण आत्मयाचा, निश्चळ ब्रह्मा वेगळा ठाव कैसा जेथे तेथे. निश्चळ चंचळ आणि जड पिंडी करावा निवाड, प्रत्यय वेगळे जाड बोलणे नाही. पिंडामधून आत्मा जातो तेव्हा निवाडा कळो येतो, देह जड हा पडतो देखत देखो. जड तितुके पडिले चंचळ तितुके निघून गेले, जड चंचळाचे रूप आले प्रत्ययास. निश्चळ आहे सकळा ठाई हे तो पाणे न लगे काही, गुणविकार तेथे नाही निश्चळास. जैसे पिंड तैसे ब्रह्मांड विचार दिसतो घड, जड चंचळ जाता जाड परब्रह्मची आहे. महाभूतांचा खंबीर केला आत्मा घालून पुतळा झाला, चालीला सृष्टीचा गलबला येणे रीत. आत्मा माया विकार करी आळ घालती ब्रह्मावरी, प्रत्यय सकळ काही विवरी तोची भला. ब्रह्म व्यापक खंड वरकड व्यापकता खंड, शोधून पाहता जड काहीच नाही.
गगनासी खंडताने गगनाचे नासेल काये, जरी झाला महाप्रलये सृष्टी संहार. जे संहारामध्ये सापडले ते सहजच नाशिवंत झाले, जाणते लोकी उगवले पाहिजे कोडे. न कळता वाटे कोडे, कळता अवघे दिसे उघडे, म्हणून एकांती निवाडे विचार भाव. मिळता प्रत्ययाचे संत एका परिस एकांत, केली पाहिजे सावचित नाना चर्चा. पाहिल्या वेगळे कळत नाही, कळता कळता संदेह नाही, विवेक पाहता कोठेच नाही माया जाळ. गगनी आभाळ झाले मागुती सवेची उडाले, आत्म्या करिता दृश्य झाले उडेल तैसे. मुळापासून शेवटवरी विवेकी विवेके विवरी, तोची निश्चय धावरी चळे नायसा. वरकड निश्चय अनुमानाचे, अनुमाने बोलता काय वेचे, जाणते पुरुष प्रचितीचे ते तो मानित ना. उगेच बोलणे अनुमानाचे, अनुमानाचे कोण्या कामाचे, ते सगट विचाराचे काम नाही. सगट विचार तो विचार, कितेक म्हणते एकंकार, एकंकार भ्रष्टाकार करू नये. कृत्रिम अवघे सांडावे, काही एक शुद्ध घ्यावे, जाण जाण निवडावे सारा सार. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा निरूपण नाम समास सातवा. श्रीराम श्रीराम.